बातमी क्रिकेट विश्वातील. गौतम गंभीर होणार भारतीय प्रशिक्षक. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. टीम इंडियाचे सध्याचे प्रशिक्षक राहुल द्रविड यांचा कार्यकाळ T20 विश्वकप नंतर समाप्त होत आहे. एकीकडे विदेशी फ्लेमिंग आणि लँगर यांच्यासारख्या दिग्गज प्रशिक्षकाची मागणी होत असतानाच दुसरीकडे मात्र बीसीसीआयने कोलकाता संघाचा मेंटॉर गौतम गंभीरला गळ घातल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीसीसीआयच्या या प्रस्तावावर गौतम गंभीर काय उत्तर देतो ते पण महत्त्वाचे ठरणार आहे. गौतम गंभीर या रेसमध्ये येण्याची कारण म्हणजे याच वर्षी गौतम गंभीरने लखनौ सोडून केकेआरला पसंती दिली. त्याचे संघात आगमन होताच कोलकाता संघाने या हंगामात जबरदस्त कामगिरी करत पहिल्यांदाच IPL इतिहासात गुणतालिकेत पहिलं स्थान पटकावलं आहे. तसेच भारतीय संघाने जिंकलेल्या 2007चा T20 विश्वकप आणि 2011चा ODI विश्वकपमध्ये गौतम गंभीरने जबरदस्त कामगिरी केली होती. याच कारणाने या पदासाठी गौतम गंभीरचे नाव सर्वात वरती पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण टीम इंडियाचे प्रशिक्षक होईल ते कमेंट करून सांगा.